समस्त भोई समाज नाशिकच्या वतीने दादासाहेब गायकवाड सभागृह बाबानगर मुंबई नाका थे। समाज नाशिक येथे भोई समाजाचा राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा नुकताच संपन्न झाला यावेळी सर्वप्रथम नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे नाशिक मंडपाचे माजी सभागृह नेता दिनकर धर्माजी पाटील यांचे शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली उपस्थित मान्यवरांचा समाजाच्या वतीने व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला भोई समाजाच्या वधूवर नोंदणीसाठी चांगलाच प्रतिसाद मिळाला या प्रसंगी आलेल्या वधूवरांनी नाव नोंदणीनंतर आपल्या माहितीसह आपल्याला हव्या असलेल्या जोडीदाराविषयी आपल्या प्रतिक्रिया दिल्या यावेळी पालकांनी देखील आपला परिचय करून दिला या प्रसंगी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्यासह सामाजिक राजकीय शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते समस्त भोई समाज नाशिकच्या राज्यस्तरीय भोई समाज वधूवर परिचय मेळावा दोन हजार पंचवीस यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी भोई समाज मित्रमंडळाचे अध्यक्ष तथा शिवसेना उपमहानगरप्रमुख संदीप डहांके वामन तमखाणे तुषार साटोटे पद्मिनी प्रवीण वारे यांच्यासह अण्णासाहेब मोरे निलेश वाडिले सोमनाथ घाटमाळे गोकुळ शिवदे निलेश शिवदे विशाल ठाकरे निलेश झिटे राहुल डांगे सुजाता फुलपगारे सरोज वारे चंद्रकांत डहांके रमेश मोरे तुषार बोरसे देविदास लांडगे अनिल घाटमाळे भरत ढवळे भारत ब्राह्मणे निर्मला मोरे जयश्री घाटमाळे निर्मला कैलास वारे यांच्यासह समस्त भोई समाज नाशिक जिल्हा सदस्य कार्यकर्ते पदाधिकारी समस्त भोई समाज नाशिक जिल्हा आयोजित राज्यस्तरीय भोई समाज वधूवर परिचय मिळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व समाज बांधवांसाठी स्वादिष्ट जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली यावेळी मोठ्या खेळबिळीच्या वातावरणात आम्ही पालखीचे भोई आम्ही पालखीचे भोई मेळावा पार पडला मेळावा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे आमचे डॉक्टर भोकरे या ठिकाणी दिसत आहे सर वरिष्ठ आणि समाजातील तमाम माझे बंधू आणि भगिनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या होळी समाजातील माझ्या सगळ्या मान्यवरांचं मी प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मुलीमध्ये मनापासून स्वागत करते थोडी गोष्ट नाही खूप अवघड का खूप चिकाटी लागते खूप जिद्द लागते खूप मेहनत लागते सगळ्यांची नावं गोळा करायला लागतात त्यांना निमंत्रण द्यायला लागतात त्यांना निरोप द्यायला लागतात त्यांची इथं व्यवस्था करायला लागते ढिंगन करण्यासाठी केलेलं आहे त्याबद्दल मी टीम नाशिकचं टीम नाशिक भूमी समाजाचं मनापासून अभिनंदन करे राज्यस्तरीय अजूनच अवघड तेही काम आमच्या नाशिकच्या टीमने करून दिलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांचं <handicap> अनेकांच्या हातात <how> ठेवलेलं <to> आहे <get> साडेपाचशे <out> नावांची नोंदणी झाली आहे साडेपाचशे वधूरीवर ह्या ठिकाणी आज त्यांचा परिचय करून देणार आहे की प्रभू रामाच्या चरणी प्रार्थना करते की आज आलेल्या या वधू आणि वरांना त्यांच्या मनायोग्य त्यांना सुयोग्य वधू आणि वर ह्या मेळाव्यातील मिळावे अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करते आणि वधू वरांना निवड करताना एवढं सांगेन अलीकडच्या युगामध्ये यांना असं विचारतात आणण्याचा कार्यक्रम आज तिथे आयोजित केला त्याबद्दल सर्व सदस्यांचं सर्व समितीच्या लोकांचं म्हणजे मनापासून अभिनंदन करते आज तर खूप मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे मुलगी किंवा वधू मिळवणं आणि वर मिळवणं हा ज्वलंत असायची आणि त्यामुळे जवळपास पंधरा ते वीस लोकांच्या वर आपला पूर्ण परिवार असायचा आणि त्यामुळे ज्या वेळेला मुलं मुली लग्नाला यायचे त्यावेळेला घरातलेच लोक एकत्र आल्यानंतर सहज विषय व्हायचा आणि तिथल्या तिथे लग्न जमूनही जायचं कधी खूप मोठा प्रश्न पडला कधी खूप शोधावं लागलं असं पूर्वीच्या काळी आपल्याला ऐकायला येत नाही परंतु आता लग्न जमवणं आणि त्यानंतरही ते टिकवणं खूप मोठं समाजापुढे आपल्याच नाही परंतु संपूर्ण सगळीकडे हा मोठा प्रश्न सगळ्यांसमोर आहे आज मुलींविषयी बोलायचं झालं तर आज नाशिक जिल्ह्यातील पुरी समाजाने राज्यस्तरीय भविष्यमद परिचय मेळावा या ठिकाणी आयोजित केला या कार्यक्रमाला मध्य नाशिकच्या लोकप्रिय साडेपाचशे या ठिकाणी एक चांगलं काम जिल्ह्यातील समाजाच्या मंडळाने केलेलं आहे एक छोटासा समाज असताना एकत्रित करण्याचं काम आज या ठिकाणी झालेलं असं कायम त्यांनी एकत्रित येऊन केल्यावर निश्चितपणे त्याचा समाजाला फायदा होणार आहे आम्ही त्या आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो धन्यवाद दे अतिशय आनंदाची गोष्ट आहे समस्त नाशिक समाजाच्या वतीने अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी हा जो कार्यक्रम आयोजन केला आहे कमीत कमी तीन महिन्यातून आम्ही जे समिती जे आहेत त्यांनी महिन्यात घेऊन आणि खूप चांगलं आयोजन केलं आहे खूप चांगलं भरून पा बाहेर सुद्धा खूप चांगले आहेत समस्त नाशिक जिल्हा समाज आयोजित राज्यस्तरीय भूई समाज वधूवर पालक परिचय मेळावा गायकवाड सभागृह येथे आज आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याप्रसंगी उपस्थित सर्व महाराष्ट्रातून जे समाज बांधव आलेले आहे ज्यांनी उपस्थिती दिलेली आहे त्या सर्वांचे आम्ही सर्व नाशिक समितीतर्फे हार्दिक स्वागत करतो हा मेळावा दरवर्षी दर, दर सालाप्रमाणे असाच कंटिन्यू चालू राहील आणि या मेळाव्यातून जे काही वधूवर आहेत त्यांची जे पुढची भावी वाटचाल त्यांना योग्यरित्या त्यांच्या याच्याप्रमाणे त्यांची जर निव सॉरी हा जो वधूवर मेळावा आहे त्याचं घेण्याचं तात्पर्य असं आहे का जे लोक मोठ्या संख्येने वधू आणि वर सहभाग घेतात त्यांना त्यांच्या योग्यतेनुसार वर मिळावा व वराला वधू मिळावी हेच आमचं एक ध्येय आहे आणि या याच्यातूनच आम्ही एक, एक समाजाची बांधिलकी म्हणून आम्ही हे कार्य सतत चालू ठेवणार आहे आणि त्याबद्दल आम्ही सर्व समाज बांधवांतर्फे आलेल्या सर्व भाविक सर्व समाज बांधवांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचे हार्दिक स्वागतही करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय गुजराज अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी आज रविवारी आमचा भोई समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे दादासाहेब गायकवाड हॉलला समस्त भोई समाज पूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या भरपूर कुटुंब आलेले आहेत या मेळाव्यासाठी आणि आम्हाला योगदान पण भरपूर मिळालेलं आहे या मेळाव्यासाठी या सर्वांचं जे त्यांनी आम्हाला योगदान दिलेलं आहे या सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि समस्त भोई समाजच्या समाजांचं सर्वांना मी मनापासून आभार मानते एवढे बोलून मी माझे दोन शब्द संप